नमस्कार. आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत, श्रीपूर नावाचं एक गाव.
हो, आणि तिथलं सामाजिक वातावरण कसं होतं यावर.
बरोबर. आपल्याकडे B.T. Shivsharan यांचा एक लेख आहे. साधारणपणे 50 ते 80च्या दशकातलं चित्र आहे हे.
हां, म्हणजे तो काळ जेव्हा महाराष्ट्रात अस्पृश्यता, जातीभेद हे सगळं खूप होतं.
अगदी. तर मग श्रीपूरमध्ये काय परिस्थिती होती, वेगळी होती की तशीच, हे आपण बघूया.
बरोबर. आणि हा लेख म्हणजे मुख्यत्वे दोन गोष्टींवर भर देतो, तिथला साखर कारखाना आणि शाळा.
हो.
असं म्हटलंय की पुरोगामी विचार आणि जी पुणेरी संस्कृती म्हणतात त्याचा प्रभाव होता.
अच्छा.
आणि त्यामुळे म्हणे जातीवाद तिथे रुजला नाही. पण यातही काही बारकावे आहेत, त्यांची चर्चा करूया सविस्तर.
नक्कीच. चला तर मग. लेखात सुरुवातीलाच कारखान्याबद्दल सांगितलंय, बृहन महाराष्ट्र शुगर सिंडिकेट कंपनी.
हो.
तिथे जे दलित समाजाचे कामगार होते त्यांना सुरुवातीला म्हणजे खूप मेहनतीची कामं दिली होती.
म्हणजे नक्की कशी कामं?
जसं की अवजड पाईप उचलणं, बॉयलरमध्ये ती जड लाकडं किंवा भुशाची गाठ टाकणं.
अच्छा, शारीरिक श्रमाची जास्त.
हो, गटारी साफ करणं आहे, कधी कामावर बोलवलं की हजर राहणं, ऊस गाळपासाठी खांद्यावर मोळ्या नेणं, खड्डे खणणं, अशी सगळी कामं.
आणि हे महत्वाचं आहे की कारखान्याच्या म्हणजे जडणघडणीत या लोकांच्या कष्टाचा मोठा वाटा होता.
अगदी. जरी सुरुवातीला फक्त कष्टाची कामं मिळाली.
हो, स्त्रियांचं पण काम होतं, गाव झाडणं आणि पुरुषांचा गटार सफाईचं. इतकंच नाही, लेखात असंही म्हटलंय की बॉयलर पाडून पुन्हा बांधणं.
अच्छा, म्हणजे ते टेक्निकल काम झालं थोडं.
हो, ती कामंही दलित गवंडी आणि मजूरच करायचे बरं का. त्यांच्या श्रमाशिवाय कारखाना चाललाच नसता.
पण मग दुसरीकडे बघितलं तर कारखान्यानेच कामगारांच्या मुलांसाठी शाळा सुरू केली, श्री चंद्रशेखर विद्यालय.
हो, पुणे शिक्षण प्रसारक मंडळी चालवायची ती शाळा.
आणि इथलं चित्र मात्र अगदी वेगळं दिसतंय लेखात.
कसं काय?
म्हणजे ती पुणेरी संस्कृती आणि पुरोगामी विचारांचे शिक्षक होते ना, त्यांच्यामुळे शाळेत जात, धर्म, शिवाशिव असं काही पाळलं जात नव्हतं.
अच्छा, हे खरंच लक्षणीय आहे. म्हणजे सर्व स्तरांतली मुलं मुली एकत्र बसायची.
हो, अगदी. शिक्षक पण कोणताही भेदभाव करत नव्हते म्हणे.
यामुळे मुलांमध्ये मैत्री वाढली असेल, म्हणजे शाळेत तरी जातीयतेचे चटके बसले नाहीत त्यांना.
बरोबर. असं लेखात म्हटलंय, शिक्षणाने तिथे एक वेगळं समानतेचं वातावरण तयार केलं होतं. पण त्यातही एक खंत व्यक्त केली आहे.
काय?
शाळेचं जे वार्षिक स्नेहसंमेलन व्हायचं, त्यात सांस्कृतिक कार्यक्रम असायचे, म्हणजे एकांकिका, नाट्यछटा वगैरे.
हो, होतात तसे कार्यक्रम.
तर त्यात मात्र म्हणजे बहुतेक वेळा ब्राह्मण समाजाच्या मुलांनाच जास्त संधी मिळायची.
अच्छा, म्हणजे दलित मुलांना संधी मिळत नव्हती असं.
हो, तसं स्पष्ट म्हटलंय की त्यांना संधी मिळाल्याचं फारसं ऐकिवात नाही.
हे थोडं विचार करायला लावणार आहे ना?
अगदी. हा एक विरोधाभास आहे. म्हणजे बघा, वर्गात समानता आहे, पण जेव्हा सांस्कृतिक कार्यक्रम येतो तेव्हा कुठेतरी एक, काय म्हणतात त्याला, अडसर येतोय.
हो.
यातून दिसतं की सामाजिक बदल असे सरळ नसतात. प्रगती होते, पण काही गोष्टी मागे राहतातच.
बरोबर. दैनंदिन व्यवहारात समानता असली तरी संधीमध्ये कुठेतरी फरक होता.
अगदी.
पण तरीसुद्धा त्या शाळेतल्या शिक्षणामुळे दलित समाजातली बरीच मुलं पुढे गेली.
हो, हे महत्वाचं आहे.
डॉक्टर, प्राध्यापक, इंजिनियर, वकील झाली. सरकारी नोकऱ्यांमध्ये पण मोठ्या पदांवर पोचली.
म्हणजे त्यांच्या आई वडिलांनी जे कष्ट केले कारखान्यात आणि शाळेत जे संस्कार, जी समान संधी मिळाली, त्याचं फळ मिळालं पुढच्या पिढीला.
हो. अगदी तसंच लेखात म्हटलंय.
निश्चितच हे नातं महत्वाचं आहे. कष्ट आणि शिक्षण, एका पिढीच्या श्रमातून दुसऱ्या पिढीची प्रगती.
लेखात अजून एक चांगली गोष्ट सांगितली आहे. श्रीपूरमध्ये म्हणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती खूप वर्षांपासून साजरी होते.
अच्छा, आणि त्याला कारखान्याचा पाठिंबा असायचा का?
हो, पूर्ण सहकार्य. अगदी मिरवणुकीसाठी सोलापूरहून लेझिम पथक आणायला गाडी देण्यापासून ते व्याख्यानासाठी वक्ते निवडण्यापर्यंत अधिकारी मदत करत असत.
अरे वा! हे खूपच सकारात्मक उदाहरण आहे सामाजिक सलोख्याचं.
हो ना. मिरवणूक सगळ्या वसाहतींमधून जायची म्हणे. अधिकारी, त्यांची कुटुंब सगळे आदराने पाहायचे.
म्हणजे सार्वजनिक ठिकाणी जातधर्माच्या पलीकडे जाऊन एकत्र येण्याची ही वृत्ती होती तिथे. हे श्रीपूरच्या वातावरणात महत्वाचं ठरलं असेल.
तर मग एकंदरीत श्रीपूरची ही गोष्ट आपल्याला काय सांगते? म्हणजे बघा, एका बाजूला कारखान्यात दलित समाजाचे ते कष्ट आणि दुसऱ्या बाजूला शाळेत मिळालेली ती समान वागणूक.
हो, आणि त्यामुळे पुढच्या पिढीची झालेली प्रगती. पण त्याच वेळी त्याच शाळेतल्या सांस्कृतिक कार्यक्रमातला तो वगळलेलेपणाचा अनुभव.
खरंय. यातून हेच दिसतं की पुरोगामी विचार किंवा एखादी विशिष्ट संस्कृती आली म्हणजे सगळं काही आपोआप बदलत नाही.
बरोबर.
त्यात अनेक स्तर असतात, गुंतागुंत असते, कधीकधी विरोधाभासही असतो.
लेखाच्या शेवटी एक वाक्य आहे की शाळेच्या संस्कारांमुळे तिथल्या विद्यार्थ्यांना जगात कसं वागावं हे वेगळं सांगावं लागत नाही.
हो.
पण तरीही एक विचार मनात येतोच की एखाद्या संस्थेतले हे आधुनिक विचार आणि समाजात ज्या रूढ कल्पना असतात यांच्यातला जो संघर्ष असतो त्याचा व्यक्तीच्या आयुष्यावर नेमका कसा परिणाम होतो, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.